महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये eknath shinde हे नाव सध्या परत एकदा चर्चेत चाललंय. त्याचं कारणच असं आहे की दोन हजार बावीस मध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी भाजपच्या आडून shivsena उद्धव ठाकरेंची गद्दारी केली, shivsena पक्ष फोडला आणि जो काय एक चुकीचा पायंडा पाडला त्याचा खलनायक असं म्हणून आपण एकनाथ शिंदेच्याकडे पाहू शकतोय. पण त्याचा करता करवता जे होते ते devendra fadavnees आणि खास करून भाजपची हायकमांड म्हणजे दिल्लीतील त्यांची जी अदृश्य शक्ती आहे ते होती, हे आपल्या सर्वांना माहित आहे. आणि त्याच्या आडून जे त्यांनी जे काय आपण तीन वर्षामध्ये maharashtra किंवा संपूर्ण देश बघतोय की लोकशाहीची जी विटंबना झालेली आहे, त्यांची एक जी चेष्टा त्यांनी चालवली ते सुद्धा आपण पाहतोय. या सर्व परिस्थितीमध्ये udhav thackeray किंवा त्यांचा पक्ष यांनी जो एक नेटानं आणि धीरानं जो सामना केला तो सुद्धा खूप वाखाणण्याजोगा आहे. पण काय होतं ना, जे तुम्ही पेरता ना तेच कधीतरी उगवतं आणि त्याचीच फळं तुम्हाला भोगावी लागतात. तसंच काहीसं एकनाथ शिंदेच्या बाबतीत होतंय. ज्या एकनाथ शिंदेची गरज भाजपला होती उद्धव ठाकरेंना संपवण्यासाठी महाराष्ट्रातून, हिंदुत्वाचा वाटेकरी त्यांना होऊ द्यायचा नव्हता, फक्त भाजपलाच स्वतःला पाहिजे होतं. ह्या एका मानसिकते पोटी त्यांनी केलेला तो एक किळसवाना प्रकार होता. त्याच एकनाथ शिंदेची आता राजकीय गरज काहीशी संपलेली आहे. ठाण्यात एकेकाळी thane हा एकेकाळी शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो, तिथं सुद्धा आता भाजपचा बाल भाजपने आपला हा गड काबीज करण्यासाठी हात सरसावले आहेत. eknath shinde जेव्हा शिवसेनेतून बाहेर पडले तेव्हा त्यांना ठाण्यातूनच भाजपचे आता सध्या तरी आव्हान मिळते बघा. त्यानंतर कल्याण असेल, पालघर असेल, या ठिकाणी सुद्धा अनेक नगरसेवक किंवा तिथले जे कार्यकर्ते आहेत ते भाजप आपल्या पक्षामध्ये ओढून घेते. त्यासाठी हे जे रवींद्र चव्हाण आहेत त्यांचं जे राजकीय वैर आहे एकनाथ शिंदेची, त्याचा इथं पुरेपूर वापर केला जातोय. दुसरं असं आहे की सध्या एकनाथ शिंदेनी जर काही बंडाचं निशाण परत हे केलं किंवा भाजपशी त्यांनी जर काही पंगा घेतला तर त्यांच्या त्यांच्या पक्षांतर्गतच एक राजकीय विरोधक म्हणजे हे उदय सामंत हे सुद्धा सध्या त्यांनी सक्रिय केलेले आहेत. हे भाजपचेच आहेत किंवा आज न उद्या ते सुद्धा भाजपमध्ये जाऊ शकतात, कारण त्यांची ओळखच, राजकीय ओळखच ही पक्ष बदलू अशी इमेज आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी तो काय असं नवीन नाही. पण eknath shinde जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी ज्या सुरू केलेल्या काही योजना होत्या त्यांनी सढळ हाताने अनेक लोकांना त्या काळामध्ये मदत केली, कारण त्यांना त्यांची राजकीय इमेज घट्ट अशी बसवायची होती महाराष्ट्रामध्ये. उदाहरणार्थ घ्यायचं झाल्यास मुख्यमंत्री सहायता निधी किंवा त्यांचं जे नगर विकास मंत्रीपद होतं त्याचा त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं त्या काळामध्ये वापर करून घेतला. आणि हीच म्हणजे काय होतं, हे हे सुद्धा वरचढ झालेलं भाजपला नको आहे, कारण मूळ उद्धव ठाकरेंच्या पेक्षा जर हा eknath shinde जर यांचा पक्ष किंवा हेच पुढे भाजपला डुईजड झाले तर ते भाजप तसं कधीही होऊ देत नाही आणि ते त्यांचे पंख छाटून टाकतं. हा भाजपचा एक अजेंडा आहे किंवा ही भाजपची खासियत आहे, त्याच्याच जोरावर सध्या एकनाथ शिंदेचं जे खच्चीकरण चालू आहे ते आपल्याला बघायला मिळू शकतं. आणि सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा एकवीस जानेवारीला ज्या सुनावण्या होणार आहेत, सलग सुनावणी घेतल्या जाणार आहे, त्यामध्ये एकनाथ शिंदेचा काय तो सोक्षमोक्ष लावावाच लागेल, कारण लोकशाहीच्या तत्वानुसार, राज्यघटनेच्या तत्वानुसार, पक्षांतरबंदीचा जो कायदा आहे त्यानुसार दहावं जे परिशिष्ट आहे बघा, दहावं शेड्यूल पक्षांतरबंदीचं, त्यानुसार एकनाथ शिंदेचा पक्ष हा ते तो त्याची जी निशाणी आहे किंवा मूळ shivsena पक्ष कुणाचा हा जेव्हा निर्णय येईल त्यावेळी तो उद्धव ठाकरेंच्याकडेच जाईल, हे त्रिकालाबाधित सत्य आहे. सध्या तर बाळासाहेब ठाकरे यांचं जे स्मारक आहे, राष्ट्रीय स्मारक, त्या बनवण्याच्या समितीवर उद्धव ठाकरेंना का घेतलं, यामुळे हे महाशय जे आहेत eknath shinde साहेब ते सुद्धा खूप नाराज आहेत. आणि खरं म्हणजे त्यांच्या मूळ वारसाला फडणवीस साहेबांनी जो एक मान दिला तो सुद्धा आपल्याला इथं लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि भविष्यामध्ये udhav thackeray भाजप सध्या जरी त्यांच्यामध्ये खूप राजकीय अडी असली, कटुता असली, तर भविष्यात काहीही सांगता येऊ शकत नाही, ते परत एकत्र येऊ शकतात, हा एक संदेश त्यांच्यामधून दिलेला आहे. आणि एकनाथ शिंदेची राजकीय गरज सध्या संपलेली आहे, कारण thane काहीसं कल्याण हे दोन भाग सोडले तर त्यांची फारशी कुठं हातपाय मारणे इतकी ताकद सध्याच्या महानगरपालिकेमध्ये किंवा नगर परिषदेमध्ये दिसत नाही. आणि तिथं भाजपला सध्या शतप्रतिशत म्हणजे सर्व काही आपणच असा एक मेसेज यातून आपल्याला त्यांना द्यायचा आहे. आणि ते सध्या ईव्हीएम असेल, त्यांची राजकीय यंत्रणा असेल, त्यांची सत्ता असेल, त्याच्या जोरावर ते पुरेपूर प्रयत्न करतायत आणि हेच एकनाथ शिंदेना खटकतंय. पण एकनाथ शिंदेने एक लक्षात घ्यावं की जे तुम्ही मूळ शिव-, शिवसेनेशी केलं, उद्धव ठाकरेंशी जी प्रतारणा केली, भले तुमच्या पाठीमागे ईडी असेल, चौकशी असतील, काही असेल, पण त्याचीच फळं कधी ना कधीतरी तुम्हाला भोगावी लागणार. आणि ती फळं सध्या त्यांना येत्या काळातच काही येणाऱ्या काही महिन्यामध्ये किंवा काही दिवसामध्येच भोगायला लागू शकतात, असं एक राजकीय विश्लेषक म्हणून आपण इथं सांगू शकतो. आणि येणारा काळ हा लोकशाहीसाठी सुद्धा खूप असा चिंताजनक आहे, कारण येणारी निवडणूक जी असेल ती सुद्धा उद्धव ठाकरेंसाठी एक आव्हानात्मक असेल, कस देणारे असेल, कारण महाराष्ट्राचे लचके तोडण्याचं जे काम सध्या अदानी, अंबानी किंवा इतर त्यांच्या संघटनेमार्फत किंवा त्यांच्या यंत्रणेमार्फत जे चालू आहे ना, ते लोकशाहीसाठी खूप घातक आहे. त्यामुळे या सर्व पक्षांनी सुद्धा एकत्र राहून संघटितपणे लढा दिला पाहिजे. राज उद्धव यांचा फायदा नक्कीच शिवसेनेला फाय मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये फायदेशीर होईल, पण ज्या मतदार याद्या आहेत त्यांच्यामध्ये जे बोगस मतदार घुसवले जातात किंवा वोट चोरीचे जे आपण प्रकरण पाहतो ते कसे हाताळले जातात प्रश्न, त्याच्यावरच येणारं मुंबईचं राजकारण किंवा मुंबईची सत्ता ही उद्धव ठाकरेंना मिळेल की मुंबई महापालिका ही भाजपच्या घशात जाईल आणि मराठी माणसांचं जे अस्तित्व असेल मुंबईमधील ते कायमचं संपेल, हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केला त्याबद्दल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपापल्या सर्व मित्रांच्या सोबत शेअर सुद्धा करा आणि पाहत राहा माझा YouTube channel. Thank you, bye.